कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच तर बहीण भावाचं नातं इतकं गोड आहे. तर बघू शकता आतून एकदम मऊसूत आणि मस्त असे पांढरे शुभ्र आपले नारळी पौर्णिमेनिमित्त किंवा रक्षाबंधन निमित्त इथं आपण नारळाचे लाडू बनवतोय. तर लाडू कसे बनवावे, पाक कसा घ्यावा या सर्व प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. इथे ओला नारळ घेतलेला आहे. या ओल्या नारळाचे मी असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. या ओल्या नारळाची सगळी पाट काढून घेतलेली आहे. इथं आपण पांढरे शुभ्र मस्त असे नारळाचे लाडू बनवते, तेही अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये. तर आपण हे सगळे काप करून घेतलेले जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तर हे सगळे काप आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, याचं झाकण लावू आणि याला आता मिक्सरमधनं वाटून घेऊया. तर बघू शकता मस्त असं याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे मी. तर खोबरं इथं मी वाटून घेतलेलं आहे बघा, मस्त छान असं एकसारखं बारीक झालेलं आहे बघा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त असा आपल्या भाऊरायासाठी इथं आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवतोय. इथं कढई घेतली, कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं आणि नंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेला मिक्सरमधून किस जो आहे तो किस या कढईमध्ये ओतला. आता ही कढई जी आहे ती आपण गॅसवरती ठेवायची आहे. तर कढई गॅसवरती ठेवली आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. कढई हलकीशी गरम झाली की आपण जे खोबरं या कढईमध्ये घातलेलं आहे त्याला हलकंसं 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. याचा कलर तर चेंज करायचा नाही आहे, पण याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. बघू शकता 1-2 मिनिटासाठी मी याला परतून घेत आहे. याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही, कारण पांढरे शुभ्र लाडू आपण नारळाचे बनवतोय, त्यामुळे पांढरेच लाडू ते खूप छान दिसत आहेत आणि खायला पण खूप मस्त लागत आहेत. कलर जर बदलला तर लाडवाचा उग्र वास येऊ शकतो, त्यामुळे इथे आपण या खोबऱ्याचा जो आहे तो किसाचा कलर बदलू द्यायचा नाही. 1-2 मिनटं परतून झाल्यानंतर इथे मी 1 वाटी साखर घातली. ज्या वाटीनं मी 2 वाट्या खोबऱ्याचा किस मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी 1 वाटी साखर वापरली. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करायची आहे. मी दिलेले इथं प्रमाण परफेक्ट आहे. डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा नक्की चेक करा, त्यामध्ये सुद्धा सगळं प्रमाण परफेक्ट देते मी. तर इथे आपण अर्धी वाटी मलाईसहित दूध घातलेलं आहे. साखर आणि दूध व्यवस्थित असं या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा आता साखर आणि दूध या खोबऱ्यामध्ये ज्यावेळेस आपण ओल्या नारळामध्ये ओततो त्यावेळेस आपल्या नारळातलं सुद्धा त्यातलं दूध रिलीज होतं, त्यामुळे याला 10 ते 15 मिनटं मीडियम टू लो हीटवर मस्त असं पूर्ण याचं मॉइश्चराईज आटवून घ्यायचं आहे. म्हणजेच हे सारण जे आहे ते घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा 15 ते 20 मिनटं लागतात याला घट्ट होण्यासाठी, पण जास्तही घट्ट करायचं नाही आहे. बघू शकता इथं 10-15 मिनटानंतर इथं मी चेक करते, सारण हलकंसं घट्ट झालं आहे म्हणून मी हातावरती थोडंसं तूप लावलं आणि थोडंसं त्या सारणाला थंड करून घेतलं आणि बघितलं की आपलं लाडू वळण्यासाठी आपलं हे सारण तयार झालं आहे का नाही ते. तर इथे बघू शकता हलकीशी कढई सोडायला लागलेलं आहे सारण, म्हणजे आपल्याला जर वड्या पाडायच्या असतील तर पूर्ण कढई सोडेपर्यंत हे सारण जेव्हा गोळा घट्ट होत नाही, हलकी पूर्ण कढई सोडेपर्यंत या सारणाला आपण हलवत राहायचं आहे. तर इथं मी सारण थोडंसं सैलसर ठेवलेलं आहे. सैलसर कसं ओळखायचं तर हातावरती गोळा घेऊन बघायचा. ज्यावेळेस आपलं मिश्रण कढई सोडायला लागेल त्यावेळेस आपण हातावरती गोळे चेक करत राहायचं. ज्यावेळेस आपले लाडू वळल्यासारखे येतात त्यावेळेस आपलं गॅस बंद करून हे सारण आपलं थंड करून घ्यायचं. इथं मी अर्धा तास सारण थंड करून घेतलेलं आहे. आता मस्त असे मऊसूत इथं लाडू बनवायचे, त्यामुळे हलकंसं मिश्रण सैलसरच ठेवायचं, जास्त घट्ट करायचं नाही कारण लाडू हे कडक होतील. तर इथे आपण सगळे लाडू वळून घेऊया. बघा मस्त असे पांढरे शुभ्र नारळी पौर्णिमेनिमित्त इथं 5 मिनिटात लाडू कसे बनवायचे ती पद्धत शेअर केलेली आहे मी तुमच्यासोबत. बघा मस्त असा पांढरा शुभ्र लाडू मी बनवलेला आहे, खूप छान लागतो, खूप टेस्टी होतो. इथं मी वेलची पूड वगैरे काही घातलेलं नाही आहे. तुम्हाला वेलची पूड, ड्रायफ्रूट्स वापरायचे असेल तर नक्कीच वापरू शकता. तर इथं आपला एक लाडू तयार झालेला आहे आणि बाकीचे सुद्धा लाडू इथं तयार करून घेऊया. बघा मस्त असे भन्नाट इथे नारळी पौर्णिमेनिमित्त 10 ते 15 मिनिटात तयार होणारे नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. सगळे लाडू आतून सुद्धा मऊसूत झालेले आहेत. बघा फक्त रक्षाबंधनलाच नाही पण एरवी सुद्धा तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवू शकता.
नारळाचे लाडू
तर मंडळी मी आज तुमच्यासोबत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त इथं आज नारळाचे लाडू एकदम झटपट कसे बनवायचे ते शेअर केलेलं आहे. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत.
तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.